श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, तुझ्या कुटुंबासाठी, तुझ्यासाठी आज मोठा आशीर्वाद घेऊन मी या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. जर हा संदेश अचानक तुझ्यापुढे आला आहे तर संपूर्ण ऐकून घे, कारण यात तुझ्यासाठी जे काही आशीर्वाद, जे काही सकारात्मक आहे ते तुला मिळावे अशी माझी इच्छा आहे. कधी तू केलेली इच्छा आता संपूर्ण आकार घेत आहे. जर तुम्ही एखाद्या घराचे स्वप्न साकार रूपात पाहू इच्छिता, ते तुम्ही खूप वर्षापहिले इच्छित केले आहे, तर आता ते संपूर्ण आकार घेत असताना तुम्हाला दिसणार आहे. कारण आता तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी आणि देवांकडून तुम्हाला प्राप्त होत आहे. तुम्ही केलेली संपूर्ण प्रार्थना आणि जे काही कर्म केले आहेत त्यामागील फळ आता तुम्हाला मिळणार आहे. मनातल्या दुविधा संपतील. माझ्या आशीर्वादाने तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्ही आता अगदी पुढे जाल, यशाने भराल. मला तुमच्यासाठी ती मदत पाठवायची आहे जी तुम्हाला पुढे नेणारी आहे, तुम्हाला उंचावणारी आहे आणि तुमच्यासाठी प्रगतीचे मार्ग उघडणारी आहे. जर तुम्ही हा संदेश चुकून जरी टाळण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही काही अशा गोष्टी ऐकण्यापासून वंचित राहाल ज्या मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. जर तुम्हाला पुढील काही संकेत ऐकायचे आहे तर तुम्हाला पुढील काही मिनिटे इथे थांबून हा संदेश ऐकावा लागेल, कारण तुमची प्रतीक्षा आता संपवण्यासाठी देवाने तुमच्यासाठी काही पाठवलेले चमत्कारिक आशीर्वाद तुमच्यापर्यंत येईपर्यंत तुम्हाला तो धीर, तो संयम दाखवायचा आहे. ज्या क्षणाला तुम्ही काही प्रार्थना करता, काही मनापासून मागता, तेव्हा ते साकार रूप घेण्यासाठी काही कालावधी असतो. त्या कालावधीपर्यंत पोहोचण्यासाठी आणि ते आकार स्वरूप पाहण्यासाठी तुमच्या मनाची आतुरता वाढलेली आहे हे मी जाणू शकतो. पण जो कोणी संयम ठेवतो, धीर ठेवतो आणि ते सगळं प्राप्त करत असताना आनंदी आनंद.
आपल्या मार्गात परमेश्वरी शक्तीकडून मिळल्या जात आहेत. देव आपल्याला सुखाने आनंदाने भरत आहे हे जेव्हा तुम्हाला कळून येते तेव्हा तुमच्या अनेक काळज्या दूर होऊ लागतात. त्याचप्रमाणे तुमच्या मनातील ते सर्व काही दुःख, त्रास आणि खूप काही क्लेश संपवण्यासाठी मी तुमच्यापर्यंत हा संदेश पाठवत आहे. जर तुम्ही एकाग्र मनाने शांततेत हा ऐकत असाल तर तुमच्या मनावर याचा सकारात्मक परिणाम होईल. तुमच्या कार्यातील अडथळे दूर होऊ लागतील. बाळा, जेव्हा तू आतुरतेने भगवंताची प्रार्थना करतोस, प्रार्थनेतून देवाला काही मागू इच्छितोस, तेव्हा तुझ्यासाठी बंद असलेली दरवाजे उघडण्याचे कार्य देव देवदूतांवर सोपवतात. तेव्हा चिंता करू नकोस. देवदूत तुझ्यासाठी ते द्वार उघडतील आणि तू त्यात प्रवेश करावा, आपल्या आनंदांना प्राप्त करावे, आपल्या इच्छांच्या पूर्तीसाठी प्रयत्न देखील करावे, कारण प्रयत्नांती परमेश्वर हे तुला माहीत आहे. जो कोणी प्रयत्नांच्या मार्गावर पुढे सरसावतो त्याच्यासाठी ते सर्व काही सत्यात उतरताना दिसून येते. मला तुमची मदत जेव्हा करायची आहे तेव्हा तुमच्यापर्यंत आपोआप संकेत, हे संदेश किंवा आणखी काही स्वरूपात तुमच्यापर्यंत माझी वाणी पोहोचेल आणि तुमच्या मनातील ते सर्व काही त्रास दूर होतील आणि तुम्ही पुढे जाऊ शकाल. कारण तुमच्यासाठी आता ते दरवाजे कायमचे उघडणार आहेत जे आशीर्वादाने भरलेले आहेत, जे तुमच्या इच्छापूर्तीच्या मार्गावर तुम्हाला नेणारे आहेत. जर या काही काळात तुम्ही नकारात्मकतेला सोडून दिले, नकारात्मक विचार वारंवार येतील, कारण तुमच्या मनाच्या जवळपास ती वाईट शक्तीही कार्य करते. म्हणूनच नेहमी परमेश्वराचे नाम घ्यावे, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा घ्यावे, त्याला कुठलेही बंधन नाही. साधी परमेश्वराची आठवण जरी हृदयातून केली तरी त्या वाईट शक्ती तुमचं काहीच करू शकणार नाही. ज्या काळ्या विचारांनी तुमच्या मनाला त्रासले आहे, ग्रासले आहे किंवा तुमच्या मनाला बांधून ठेवले आहे की तुम्ही ते करू शकत नाही, ते तुमच्यासाठी अशक्य आहे. अशा काही गोष्टी, असे काही लोक तुमच्या अवतीभोवती असतील जे तुम्हाला वारंवार सांगतील की ते कार्य करू नको, त्यात जाऊ नको, त्यात पुढे पाऊल टाकू नको. कारण हा भ्रमजाल आहे जे तुम्हाला नकारात्मकतेने वेढल्या जाणार आहे आणि तुमची प्रगती न होता तुम्ही तिथे स्थिर राहावे, तुम्ही पुढे जाऊ नये याच्या कट कारस्थानाला ते काळी ऊर्जा परिपूर्ण करणार आहे. पण तुम्ही जेव्हा दैवी शक्तीला आव्हान करता, नामस्मरण करता, भगवंताचे स्मरण करता आणि हृदयातून भगवंतावर संपूर्ण विश्वास ठेवता, तेव्हा ती काळी ऊर्जा अगदी तुमच्या दूर निघून जाते आणि तुमच्यात प्रवेश करतो तो उज्ज्वल प्रकाश, देवाचा दिव्य प्रकाश. आणि तोच या संदेशाच्या माध्यमातून अगदी या क्षणाला सुद्धा तुमच्या अंतर्मनात, हृदयात खोलवर प्रवेश करत आहे. तुम्ही अनुभव करत असाल की हा संदेश ऐकत असताना तुमच्या मनात काही चांगले विचार येत आहेत. काही अशी लोक तुम्हाला डोळ्यासमोर दिसू लागतील ज्यांनी तुमचा खूप विरोधाभास केला आहे. काही तुमच्यासोबत अशा कल्पना मांडल्या आहेत ज्या तुम्हाला मागे ठेवतील. तर आता ते सर्व काही पुसल्या जाणार आहे आणि तुम्ही एक पाऊल पुढे टाकण्यासाठी तयार केल्या जात आहात. सकारात्मक बदल, सकारात्मक परिवर्तन आणि सकारात्मक गोष्टी तुमच्यासोबत घडू लागतील. हा संदेश जो कोणी माझा प्रिय बाळ शेवटपर्यंत ऐकत असेल त्यावर माझी कृपादृष्टी निरंतर आहे. आज या ओमच्या दिव्य शक्तीने मी तुला ती दिव्य शक्ती प्रदान करतो. आज तुमच्यासाठी मोठा आशीर्वाद आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ परिवर्तनाने भरलेला आहे, आनंदाने भरलेला आहे आणि आनंदाची बातमी तुमच्या मार्गात आहे. पुढील काही काळातच तुमच्या मनाजोगे काहीतरी मोठे घडणार आहे, ज्यासाठी तुम्ही देवाला प्रार्थना करत आहात. तुमची विनंती स्वीकार करण्यात आली आहे. अगदी काही काळातच ते तुमच्या जवळ असेल. मग एखाद्यासाठी ते त्याच्या प्रेमाचे नाते असेल, एखाद्यासाठी त्याला आवडणारे कार्य असेल, एखाद्यासाठी त्याच्या घराचे स्वप्न असेल, तर एखाद्यासाठी त्याचा व्यापार असेल जो तो करू इच्छितो. जर तुम्हीही तुमच्या इच्छेला देवापुढे प्रगट करत आहात किंवा एखादा आनंद देवाकडे मागत आहात तर संपूर्ण विश्वास ठेवा. स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर तुमचाही विश्वास असेल तर आत्ताच होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो, माझे कल्याण करा अशी इच्छा प्रगट करा.
आणि स्वामींना सांगा की देवा, तुम्ही जे काही आजपर्यंत मला दिले आहे आणि पुढेही देणार ते मी सर्व काही स्वीकार करतो. तुमच्या आशीर्वादाने मी परिपूर्ण होऊ इच्छितो. माझ्या इच्छा तुमच्या चरणी सोपवतो आणि आज मी तुमच्याकडे क्षमा मागतो. माझ्या हातून चुका समजता न समजता घडत असतील तर त्यासाठी माझी प्रार्थना स्वीकार करा. मला क्षमा करा आणि मला चांगल्या मार्गावर न्या. माझ्या हातून चांगले कार्य घडावे याचीच इच्छा मी व्यक्त करतो आणि ते तुम्ही घडवून घेणार यात मला संपूर्ण विश्वास आहे. माझ्या जीवनाचा आकार देणारा माझा परमेश्वर तुम्हीच आहात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशी प्रार्थना करून स्वामींच्या आजच्या या संदेशाला संपूर्ण करते. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुमच्यासाठी जे काही तुम्ही इच्छिता ते तुम्हाला लवकरच मिळो, ते आकार रूपात तुम्हाला प्राप्त हो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमच्या कुटुंबावर, तुमच्या परिवारावर आणि तुमच्या सर्व काही कार्यांवर स्वामींची कृपादृष्टी निरंतर राहो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. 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 जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. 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 जय जय स्वामी समर्थ.